नमस्कार, मी राजू मेत्रे, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
नमस्कार, मी राजू म्हेत्रे, Maharashtra आपलामध्ये आपले स्वागत. सर्व थरातून पोलीस प्रशासनाचे कौतुक. मान्य पोलीस अधीक्षक मान्य DYSP, मान्य अपर पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानुसार कोल्हापूर जिल्ह्यातून 2 नंबरवाल्यांच्यावर धडाडीची कारवाई होत असून याबद्दल नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. सदरची ही कारवाई कधी होईल अशी नागरिकातून अपेक्षा होत होती. या कारवाईमुळे दारू, गांजा, अंमली पदार्थ व 2 नंबरवाल्यांच्यावर चाप बसणार असून त्याचबरोबर तरुण मुले जे व्यसनाधीन होत असतात ते थांबणार आहे, ह्यात शंकाच नाही. सदरची ही कारवाई कायमस्वरूपी राबवावी व 2 नंबरवाल्यांच्यावर चाप बसवावा अशीही नागरिकातून अपेक्षा आहे. त्या कारणाने सदरची ही कारवाई धडाडीचे होत असून त्यामुळे नागरिकातून पोलीस अधिकारी, कर्मचारी या सर्वांचे सर्व थरातून कौतुक होत आहे. नमस्कार.